चालू करायचं का? आज आपण वैष्णवीचे जे आई वडील आहे, त्यांचं कुटुंब आहे, त्यांच्याशी मी भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याकडून मला जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीमध्ये वैष्णवीची आत्महत्या नसून ती तिची हत्याच आहे अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीची माहिती त्यांच्या आई वडिलांनी दिलेली आहे. आणि त्यांनी तिच्या अंगावर मारहाणीचे जे डाग आहे, मारहाणीचे जे खुणा आहे, त्या सुद्धा त्यांच्या आई वडिलांनी मला दाखवलेले आहे. डी सी पी आपले गायकवाड जे आहेत त्यांच्याशी मी बोललेलो आहे आणि त्यांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलेलं आहे असंही त्यांच्या आई वडिलांनी सांगितलेलं आहे. पण आपली मागणी अशी आहे की वैष्णवीचे जे आत्महत्या नसून ती हत्याच आहे, त्यामुळे तीनशे चारचा जो गुन्हा लावलेला आहे त्याऐवजी त्या लोकांवर तीनशे दोनचा गुन्हा लावला पाहिजे, खुनाचा गुन्हा लावला पाहिजे, अशा पद्धतीची आपली सूचना आहे. पोलिसांनी सगळ्या याची माहिती घ्यावी आणि मी आयुक्तांनाही बोलणार आहे. या प्रकरणामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजी अत्यंत सिरियस आहेत. अजितदादा पवार यांनीही आरोपींना अजिबात आम्ही माफ करणार नाही भूमिका मांडलेली आहे. जरी त्यांच्या पक्षाची असलीही तरी अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्या लोकांशी आमच्या पक्षाचा काही संबंध नाही अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की MAHARASHTRA मध्ये, देशामध्ये अशा पद्धतीनं मुलींची मुलींचा मुलींचा छळ करणं आणि ही तर या दोघांची ओळख होती, त्या मुलगा जो आहे त्या मुलाची आणि मुलीची ओळख होती, त्या ओळखीतून हे लग्न तर झालं. वडिलांचं म्हणणं असंही ऐकायला मिळालं की आम्ही काय या लग्नासाठी उत्सुक नव्हतो, पण मुलीचा आग्रह होता की माझी त्याची ओळख आहे आणि मला त्याच्याबरोबर लग्न करायचं आहे. तर असं असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांनी तिला फार त्रास दिलेला आहे. त्या त्रासातून ती एकदम फ्रस्ट्रेट होती आणि तिला मारहाण झाली तर स्पष्ट दिसतंय आणि त्यामुळं या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा लावला पाहिजे अशा पद्धतीची माझी सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून, रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी मागणी अशी आहे की या लोकांवरती तीनशे दोनचा गुन्हा लावला पाहिजे अशी आपली मागणी आहे.
एकूणच जर बघितलं तर MAHARASHTRA मध्ये महिलांवरील अत्याचार वाढतायत का? दुसरीकडे जर बघितलं तर एकूण हे सगळं प्रकरण होतं. महिला आयोगाच्या ज्या जागा रिक्त आहेत त्याही भरल्या गेल्या नाहीत आणि महिला आयोगाचं सातत्याने महिला अत्याचार संदर्भात दुर्लक्ष होतंय असं एक आरोप होताना दिसतोय. तुम्ही काय सूचना या निमित्ताने देणार?
नाही, मला असं वाटतं की महिला आयोग जो आहे, आयोग महिलांवर झालेल्या अत्याचारांची छाननी करणं, अत्याचार झालेले आहेत त्या संबंधामध्ये आरोपींना शिक्षा झालेली आहे की नाही ते पाहणं आणि त्यांच्यावर कारवाई झाली नसेल तर ती कारवाई करण्याचे आदेश जे आहे ते आदेश पोलिसांना देणं, यासाठी महिला आयोग आहे आणि त्यामुळं महिला आयोगाने ॲक्टिव्हली काम करणं अत्यंत आवश्यक आहे. ही गोष्ट खरी आहे की महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत, महिलांना त्रास देण्याचा प्रयत्न होत आहे आणि अमानुष अशा पद्धतीची जी जी मानवी भूमिका आहे ही अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. या प्रकरणामध्ये सुद्धा सगळं कुटुंब जे आहे हे सगळं कुटुंब तिला त्रास देत होतं. तिचे ननंद आहेत, तिचे त्या मुलाचे वडील आहेत, मुलगा आहे किंवा सगळ्याच कुटुंबाकडून तिला त्रास होत होता आणि ही चांगली शिकलेली मुलगी होती आणि तिला अशा पद्धतीनं तिचं जीवन एवढ्या लवकर संपणं ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. महिला आयोगाने लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
हगवणे कुटुंबाला ज्याचं पाठबळ होतं तो निलेश चव्हाण अजूनही फरार आहे.
अरे आता हे चला हिंदी हिंदीमध्ये चला. अरे बाबा तुझं झालं चला
हिंदी हिंदी हिंदी.
हगवणे कुटुंबाला ज्याचं पाठबळ होतं तो गुंड निलेश चव्हाण अजूनही फरार आहे. त्याच्यावर गुन्हे दाखल असताना पुणे पोलिसांनी त्याला बंदुकीचा शस्त्र परवाना दिला.
तू आता एकटा एकटाच विचारू नको सगळं आता. चला चला.
तर या सगळ्या संदर्भामध्ये निलेश चव्हाण मिळवून येणं गरजेचं आहे.
हा
त्याला कोणाचा वरदहस्त आहे का? तो पाच दिवस पोलिसांना मिळून येत नाही.
कोण कोण
निलेश चव्हाण बाळ बाळ त्याच्याकडे दिलं होतं त्या शशांकनी शशांकनी बाळ त्याच्याकडे दिलेलं निलेश चव्हाणकडे.
निलेश चव्हाण एक आरोपी अजून
पिस्तूल दाखवून घरच्यांना बाळ दिलं नाही.
हा
या मुलीचं बाळ निलेश चव्हाणकडे होतं. घरच्यांना पिस्तूलचा धाक दाखवून त्यांनी बाळ दिलं नाही. त्यांचं म्हणणं की पाच दिवस झाले तो सापडत नाही अजून.
तो मोकट आहे, फरार आहे तो.
आता आणलं ते बाळ घरी आणलेलं आहे.
निलेश चव्हाण.
निलेश चव्हाण हा.
बाळ आणलं, तो सापडत नाही.
हा ठीक आहे. जो निलेश चव्हाण असेल किंवा आणि कुणी असेल, या प्रकरणामध्ये निलेश चव्हाणला आव्हान देणं अत्यंत आवश्यक आहे. या प्रकरणाशी संबंधित असणाऱ्या कुठल्याही माणसाला सूट मिळता कामा नये. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कुठल्याही पक्षाच्या असो, त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. तो जो मतलब यहाँ वैष्णवी की जो मतलब हत्या हुई है, ये तो आत्महत्या के नाम पर मतलब इस केस को रोकने की कोशिश हो रही है. लेकिन जिस तरह आज मैंने उनके माता पिताजी से और उनके फैमिली से मैंने बात की है, उनकी मुलाकात की है और इस मुलाकात में उनके पिताजी ने, माताजी ने मुझे पूरा वीडियो दिखाया है और उस वीडियो में उनके अंग पर मतलब बहुत सारे मतलब जो मार मारहाण करने के जो स्पॉट्स है वो हमको दिखाई दिए। डी सी पी गायकवाड़ जी, उनके साथ मेरी बात हुई और उन्होंने इस केस में हमको बहुत अच्छा सहयोग भी दिया है, ये भी उनके माता पिताजी ने बताया है। लेकिन मेरी मांग ये है कि भाई तीन सौ चार के गुना के अंतर्गत मतलब पांच लोगों को अरेस्ट किया है। उनका जो पति है, उनके ससुर है, उनकी ननंद है, उनकी सास है, या चार पांच लोग उसमें है। तो मेरी मांग ये है कि भाई ये आत्महत्या नहीं है, ये खून है, ये मर्डर है और इसीलिए इस लोगों पर तीन सौ दो का गुना लगाना चाहिए। इसी तरह के अत्याचार करने वाले लोगों को सबक सिखाने की आवश्यकता है, ऐसे लोगों को जेल में डालने की आवश्यकता है। वो तो जेल में गए हैं, लेकिन तीन सौ चार के गुना में ज्यादा सजा होगी नहीं। तो इसीलिए जिस तरह मतलब उनके अंग पर जो खून और ये दिखाई दे देता है, उससे साफ मालूम होता है कि भाई ये आत्महत्या नहीं है, हत्या है। और इसीलिए मैं माननीय देवेंद्र फडणवीस साहब से बात करूंगा। देवेंद्र फडणवीस जी ने बताया है कि भाई इस केस में हम कोई भी आ, कमजोर निर्णय नहीं लेंगे, जो भी मतलब लोग हैं उनको कठोर कार्रवाई होगी। अजीत दादा पवार जी ने भी बताया कि जरूर मेरे पार्टी के वो ससुर उनके थे, लेकिन ऐसे लोगों को हम पार्टी में रखेंगे नहीं और ऐसे लोगों पर कार्रवाई होनी ही चाहिए, ये अजीत दादा पवार जी ने भी बताया है। तो मुझे लगता है कि महिलाएं सुरक्षित नहीं है। महिलाएं जिस तरह मतलब वैष्णवी की शादी जो है, ये शादी पहचान से हुई थी और उनके पिताजी ने, माताजी ने बताया कि भाई हम ये शादी करने के लिए उत्सुक नहीं थे, लेकिन हमारे लड़की ने ही आग्रह किया कि नहीं नहीं मुझे उनके साथ ही शादी करनी है। लेकिन शादी दो साल पहले हुई और लगातार उनको तकलीफ देने का प्रयत्न चलता रहा। मतलब ये फैमिली जो है ये एजुकेटेड फैमिली है, पॉलिटिकल बैकग्राउंड वाली फैमिली है और हगा हगवणे फैमिली जो है अगर पॉलिटिकल फैमिली है तो ऐसी तकलीफ देना ठीक नहीं था। लेकिन उनको बहुत बड़ी तकलीफ दी गई, उनको बहुत बड़ा उनके ऊपर हमला करने का प्रयत्न हुआ और इसीलिए मतलब ये आत्महत्या नहीं है तो ये हत्या है और हत्या का गुना जो है तीन सौ दो का जो कलम है इनके ऊपर लगाना चाहिए। मैं माननीय देवेंद्र फडणवीस जी से बात करूंगा और जो पिंपरी चिंचवड के कमिश्नर है उनसे मैं बात करूंगा, पुलिस कमिश्नर, और ये गुना जो है मर्डर का लगाना चाहिए। ये मेरे पार्टी के तरफ से मेरी मांग है।
चल, thank you.